ए थांब.
हा.
कुठं चालली?
भांडे आणायला.
भांडे आणायला? थांब, मला पण येऊ दे सोबत.
अहो, पण तुमची काय गरज आहे?
हा, माझी काय गरज आहे म्हणजे असं आवरून सावरून जाणार, बाहेर जाणार, चार पोरं तुझ्याकडे बघतील, तू पण त्यांच्याकडे बघतील, माझ्यापासून काय लपवते काय? दुसरा काय खेळ चालू आहे काय डोक्यात?
बरं ठीक आहे, चला.
चला, असं येऊ काय? हो, पुढे शर्ट घालून आलो मी.
हो.
चल.
बरं ठीक आहे, चला.
पिल्लू.
हा.
एक पप्पी दे ना.
नको ना.
मग मारी ती काऊन मग?
मी थोडी मारते, मी प्रेमात केलं असेल.
अरे यार, काय झालं? काऊन भांडण करू राहिले?
भांडाय काय? भांड नाही तर प्रेम करतो राहते एकमेकावर.
याला प्रेमात असतं तर भांडणात किती हाणामारी करते नाही.
पिल्लू, दे ना पप्पी.
नाही म्हणले ना तुला.
देवा, मी लय अडचणीत आहे रे. मला माहिती आहे तू सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करतो, म्हणून मी माझ्या मनातली इच्छा ह्या चिठ्ठीत लिहून आलोय. देवा, ही चिठ्ठी मी तुझ्या चरणी वाहतो. प्लीज माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर.
काय असेल रे चिठ्ठीत?
यायला काय माहिती, जा बरं घेऊन ये, आपण बघू. देवा, मला 10,000 रुपयाची गरज आहे.
आयला लय गरीब वाटत होत रे विशाल ती. काहीतरी मदत करायची का त्याला?
हो, माय काय 3,000 रुपये.
माय का असतील 2,000.
चल, त्याला 5 रुपयाची मदत करू.
अ मित्रा, थांब.
काय?
दे.
हे घे भाऊ, 5,000 रुपये.
अहो, हे कसले पैसे?
राहू दे, असं समज की देवानीच पाठवलेले आम्हाला तुझी मदत करायला.
धन्यवाद भावांनो. देवा, thank you माझी मदत केल्याबद्दल. पण एक विनंती आहे देवा, परत ह्या दलालांक पैसे पाठवू नको. यांनी मधीच 5,000 रुपये खाल्ले आहेत.
फक्त पुरुषांनाच दुसऱ्यांच्या बायका चांगल्या नाही वाटत, बायकांना सुद्धा दुसऱ्यांचेच पुरुष सत्यवान, गुणवान, धनवान, सभ्य, स्मार्ट वाटतात. कोणी कोणापेक्षा कमी नाही.
दिवसभर नुसतं मशीवानी चरत असत्या, काय काम धंदा नाही. काय काम सांगितलं की माझी कंबर दुखत्या, माझं डोकं दुखतंय, सगळ्या घराचा कलेश करून टाकलाय ग, जिंदगी पूर्ण झंड करून टाकल्या, असं मित्र म्हणालता त्याच्या बायकोला. आता सांगा, असं कोण म्हणते का बायकोला? अहो, बायको किती गुणाची असते माहित आहे काय?
फक्त इंस्टाग्राम एक अशी जागा आहे जिथं तुम्ही दुसऱ्याच्या बायकोला पण लाईक करू शकता. काय तुमच्या मनातलं बोलली ना? करा मग आता व्हिडिओ लाईक.
अर्ध कितीला रे भैया?
550 रुपये.
ए भैया, आरसा इकेच होता ना तू? तू माझ्या बायकोचा फोटो कस काही काय लागला? कुणाची परमिशन घेतली तू? हे बघ, मी तुला कोर्टात घेऊ शकतो, तुझ्या खटला अर्ज करू शकतो मी. अरे माझी परवानगी नाही तिने खुशाल अरे फोटो इकेत होता इथपर्यंत ठीक आहे, तू डायरेक्ट माझ्या बायकोचा पुतळा काय लागला. अरे साधं विचारायचं तरी काही म्हण, पण क्वालिटी नंबर 1 च पुतळा बनवलाय तू, एक नंबर. काय कसं काय? अ भैया, एकदम जिवंत पुतळा बनवला रे भैया तू.
घ्या माझी शपथ, तुमच्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरी पोरगी आलीच पाहिजे नाही.
तू दुसरीच आहे.
बोल की अंकिता. काय हिने आमच्या डोळा मारला तुला? एवढी चांगली बायको असताना तरी पण ह्यांना बाहेरच्या बायकांना डोळा मारायला सुचालाय काय? हा हा, थांब, त्यांना आता बघतेच मी. हा. होय हो.
तुलाच हाक मारणार होतो बघ आता. जरा डोळ्यात काय गेलंय काय बघ, माझ्या सकाळपासून कचकच कचकच करायला लागले.
लयच दुखालाय काय?
होय होय.
थांबा मग, मी डोळ्यातला ड्रॉप घेऊन येते काय.
ये जा ये जा.
बाई, मी उगाच यांच्यावर संशय घेत होते. माझा नवरा किती साधा भोळा आहे. ओ ताई, इकडे या. हा, आले आले. कुणीकडे गेलता? अहो, हिला स्कूल मधून आणायला गेले होते.
कुठल्या स्कूलमध्ये?
इंग्लिश मिडियमला.
इंग्लिश मिडियमला आहे व्हय?
बाळा, तुला काय काय इंग्लिश येतंय? तुझं नोज कुठे दाखव, तुझे चिक्स कुठे दाखव.
आईला कसली हुशार पोरगी आहे हो, सेम तुमच्यासारखी आहे बघा. तुम्हाला काय वाटले, तुमचीच पोरगी हुशार आहे काय? माझं पोरग बी लय हुशार आहे. आलाच बघा.
माझा मराठी मीडियमचा वाघ आहे, त्याला इंग्लिश मध्ये प्रश्न विचारतो पण उत्तर बरोबरच देणार.
बाळा, आई कुठं आहे?
आई बघा इथं गहू पकडायला लागली. आई म्हणजे डोळा डोळा.